श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या श्री स्वामी समर्थ या स्वामीमय चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, श्रावणाचा अखेरचा दिवस दर्श किंवा पिठोरी अमावस्या म्हणून ओळखला जातो. हा दिवस जसा bailpola म्हणून साजरा केला जातो तसाच मातृदिन म्हणूनही साजरा केला जातो. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याचा आणि मोठी परंपरा असलेला हा दिवस आहे. याच दिवशी तुम्हाला दर्श पिठोरी अमावस्येला आईने मुलांसाठी 64 योगिनींची पूजा कशी करावी, पूजा मांडण्याची संपूर्ण माहिती सांगणार आहे. तसेच या अमावस्येला ग्रहदोष, पितृदोष, वास्तुदोषसाठी 5 कणकेचे दिवे लावायचे आहेत. मुलांच्या प्रगतीसाठी उपाय कोणते करावे, तसेच या पिठोरी अमावस्येला मासिक धर्म, सुतक असेल, तसेच गर्भवती महिलांनी या दिवशी सेवा कशी करावी, तसेच या दिवसाची संपूर्ण माहिती म्हणजे काय करावे काय टाळावे हे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात आधी आपण बघूया की अमावस्या कधी लागणार आहे. तर अमावस्या ही 22 तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी 11:56 लागणार आहे आणि शनिवारी म्हणजेच 23 तारखेला सकाळी 11:37 संपणार आहे. थोडक्यात काय, 2 दिवस अमावस्या असणार आहे. कारण शुक्रवारी जरी ती सकाळी 12च्या दरम्यान जरी लागणार असेल तरीसुद्धा शनिवारी ती 11:37 संपणार आहे. म्हणजेच काय, उदयतिथीनुसार आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा सूर्य तो सण बघतो किंवा अमावस्या असो नाहीतर पौर्णिमा असो, तेव्हा सूर्यनारायण ती तिथी बघतो तेव्हा ती धरली जाते. थोडक्यात काय, शनिवारी आणि शुक्रवारी हे 2 दिवस अमावस्या असणार आहे. आता पिठोरी अमावस्येच्या दरम्यान आपल्याला 64 योगिनींची पूजन कधी करायचं त्याबद्दल माहिती घेणार आहोत. बघा, आता ही पूजा आहे ना ती तुम्ही अगदी शुक्रवारी जरी केली किंवा शनिवारी जरी केली तरीसुद्धा चालेल. म्हणजे खरं तर अमावस्येच्या दरम्यान ही करायची असते. मग तुम्ही शुक्रवारी 12 वाजेपर्यंत याची पूजा केली तरीही चालेल आणि मुलांचं जे औक्षण आहे तर ते शुक्रवारीच करण्याचा प्रयत्न करा. पण काही कारणांमुळे जर तुम्हाला शुक्रवारी ही पूजा करणं शक्य झालं नाही तर तुम्ही शनिवारी सकाळीसुद्धा ही पूजा करू शकता. अगदी शनिवारी संध्याकाळी पण तुम्ही ही पूजा करू शकता. पण कसं होतं ना की अमावस्येच्या कालामध्ये ही पूजा जर केली तर ते चांगलं असतं. पण आता जी सूर्याने जरी पाहिली आहे तर ती शनिवारी सकाळी 11:37 संपणार आहे. म्हणून बाकी जसं तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. अमावस्येचं महत्त्व आधी समजून घ्यायला हवं. खरं तर प्रत्येक अमावस्या खास असते, म्हणूनच अमावस्येच्या दिवशी काही गोष्टी कराव्या, काही गोष्टी करू नये असं सांगितलं जातं. आता सर्वात आधी लक्षात घ्या की अमावस्येला इतकं महत्त्व का आहे. अमावस्या पौर्णिमेला इतकं महत्त्व असण्याचं कारण हे आहे की चंद्राचा परिणाम हा पाण्यावर होत असतो. चंद्र मानवी मनाचा कारक आहे.
चंद्रामुळे समुद्राला भरती आणि ओहोटी येत असते आणि मानवी शरीरात तर 70% पाणीच आहे. मग चंद्राचा परिणाम मानवी शरीरावर होणार नाही का? हे अगदी साधं गणित आहे. इतकंच नाही तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून काही गोष्टी करा, या गोष्टी करू नका असं आपल्या घरातील लोकंसुद्धा आपल्याला सांगत असतात. ज्येष्ठ व्यक्ती सांगत असतात. म्हणजेच अमावस्येला विशेष महत्त्व आहे. पण आता जी पिठोरी अमावस्या आहे तिचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे. श्रावणाच्या शेवटच्या दिवशी येणारी ही अमावस्या मातृदिन म्हणून ओळखली जाते. आईच्या ऋणांची जाणीव ठेवण्याची मोठी परंपरा असलेला हा दिवस आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी 64 योगिनींची पूजा केली जाते. तर आता ज्या महिलांना पिठोरी अमावस्येचं व्रत करायचं आहे त्यांच्यासाठी पूजा विधी जाणून घेऊया. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं आणि स्वच्छ वस्त्र परिधान करावे. घर आणि पूजास्थान स्वच्छ करावं. पूजेसाठी पिठापासून बनवलेले पदार्थ, ज्यामध्ये पुरणपोळी, पिठाचे लाडू, खीर असे कोणतेही पदार्थ तयार करावे. पूजास्थानावर माता पार्वती, श्री गणेश आणि 64 योगिनींची मूर्ती किंवा चित्राची स्थापना करावी. गंध, फूल, हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दिवा आणि नैवेद्य अर्पण करावे. पिठोरी अमावस्येची कथा ऐकावी किंवा वाचावी. ही कथा मुलांच्या संरक्षणासाठी माता पार्वतीने केलेल्या तपस्येशी संबंधित आहे असं सांगितलं जातं. यावेळी आपण ओम गण गणपते नमः आणि ओम उमा महेश्वराय नमः यासारखे मंत्र 108 वेळा जपावे. हे व्रत करणाऱ्या व्यक्तीने मुख्यतः आईने पूर्ण दिवस उपवास करावा किंवा फलाहार घ्यावा. मनात सकारात्मक विचार ठेवावे आणि मुलांच्या कल्याणासाठी प्रार्थना करावी. पूजा पूर्ण झाल्यावर नैवेद्याचे वाटप करावे. आता 64 योगिनीचे व्रत का करावे व पूजा मांडणी कशी करावी ते आपण जाणून घेऊया. पिठोरी अमावस्येला प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी 64 योगिनींची पूजा करायची असते. आता हे 64 योगिनी काय आहेत तर बघा, 64 कलागुणांनी पारंगत असा माझा मुलगा किंवा मुलगी व्हावी असं प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या मुलीला घरकाम पण आलं पाहिजे, तिला शिक्षण पण आलं पाहिजे, तिला अजून ॲक्टिव्हिटी आल्या पाहिजेत. म्हणून आपण अभ्यासाव्यतिरिक्त सुद्धा खूप जास्त ॲक्टिव्हिटी त्यांना देत असतो की जेणेकरून प्रत्येक क्षेत्रामध्ये माझ्या मुलांनी, माझ्या मुलींनी अग्रगण्य स्थान मिळवावं असे प्रत्येकीला वाटत असते. म्हणूनच 64 कला याच्यामध्ये अंगीकारल्या पाहिजेत, किंबहुना आपल्यामध्ये पण असाव्या म्हणून सुद्धा आपण 64 योगिनींची पूजा करायची असते. अगदी हा दिवस वर्षातून फक्त एकदाच असतो की आईने 64 योगिनींची पूजा करायची असते. आता जो फोटो 64 योगिनींचा जो फोटो आहे तो तुम्ही प्रिंट काढा किंवा मग शेवटी दाखवणार आहे की आणि त्याची तुम्हाला पूजा करायची असते. 64 योगिनींचा फोटो नाही भेटला तर तुम्ही मी शेवटी सांगितलं आहे त्या पद्धतीने तुम्ही एका पांढऱ्या कागदावरती 64 योगिनींचे चित्र काढून ती पूजा करू शकता. 64 योगिनीचे चित्र तुम्ही कोणत्याही पेनाने काढू शकता. आता ही पूजा कशी करायची तर बघा, एक पाट घ्या, त्यावरती लाल वस्त्र अंथरा, त्याच्यावर हा फोटो तुम्ही लावून ठेवू शकता. नंतर प्रत्येक योगिनीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी आणि दुर्वाची माळ असेल तर ती अर्पण करून घेऊ शकता, नाहीतर आघाड्याची माळ अर्पण करू शकता, कापसाचं वस्त्र अर्पण करू शकता. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्या पद्धतीने तुम्हाला त्या 64 योगिनींना अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला अगदी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. फुटाणे असेल तर त्याचा नैवेद्य दाखवायचा. तसेच तुम्ही पिठाचे नैवेद्य करू शकता, म्हणजेच बेसन पिठाचे लाडू तसेच बेसनाची बर्फी असे वेगवेगळे पदार्थ देखील करू शकता. आणि जेव्हा तुम्ही 64 योगिनींची आरती करता, 64 योगिनींना तुम्ही जेव्हा ओवाळता त्याच्याच बरोबर अगदी त्याचं ओवाळून झाल्यावर लगेच आपल्या मुलांचं औक्षण करावं. म्हणून सांगते ही मांडणी तुम्ही अगदी संध्याकाळी केली, कारण सकाळी मुलं शाळेत जातात, मग ते संध्याकाळी अगदी रात्री जरी म्हणजे 8-9 वाजता सुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. शुक्रवारी सांगते मी, आणि शनिवारी करायची असेल तर अगदी लवकर 7, 8, 9 वाजेपर्यंत करा, पण ज्यांना शक्यच नाही त्यांनी शनिवारी 12 नंतर केली तरीसुद्धा चालेल. जसं मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की लवकर जर ही पूजा केली अमावस्येच्या कालावधीमध्ये तर अतिउत्तम. मग तुम्ही शुक्रवारी 12 नंतर करू शकता किंवा शनिवारी 12च्या आधी सकाळी तुम्ही करू शकता. दिवसभरात जसं जमेल, जेव्हा जमेल तेव्हा तुम्ही ही पूजा करू शकता. जर तुमचं बाळ लहान असेल त्याला मांडीवर घेऊन तुम्ही पूजा करू शकता. जर मोठे आहे तर त्याच्या हाताने पूजा करा. म्हणजेच काय, त्यांनाही सांगा की हळद कुंकू अक्षता अर्पण करा, प्रत्येकीला फूल अर्पण करा. प्रत्येकीला जर फूल अर्पण करणं शक्य होत नसेल तर सगळ्यांच्या प्रती एकच फूल अर्पण करावं. दर्शन घ्यावं, प्रार्थना करावी की माझ्यामध्ये सुद्धा तुमच्यासारखे 64 कलागुणांनी माझा मुलगा किंवा मी स्वतः होऊ दे आणि माझ्यावर तुमची सदैव कृपा राहू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि आईने मुलांचं किंवा मुलीचं औक्षण करावं. आता औक्षण करत असताना मुलगी असेल तर डोक्यावर ओढणी घ्या, मुलगा असेल तर टोपी घ्या, खाली आसन घ्या, त्याच्यावर बसून औक्षण करायचं आहे. अर्थात आपण बघा, आपण देवाला तुपाचा दिवा अर्पण करतो आणि जेव्हा मनुष्याचं औक्षण करत असतो तेव्हा तेलाचा दिवा आपण घेतो. मग अशा वेळेस काय करायचं, अशा वेळेस 64 योगिनींना सुद्धा तेलाच्या दिव्याने ओवाळायचं. तुपाचा दिवा तुम्ही लावा, पण आधी त्याचं औक्षण करा आणि त्याच ताटाने आपल्या मुलांचं पण औक्षण करायचं. औक्षण करत असताना पूर्व पश्चिम या पद्धतीने आपल्या दोघांचं तोंड म्हणजे आईचं आणि मुलाचं असावं. आता आईनेच करावं का नाही, आजी करू शकते का, नाहीतर वडिलांनी करावं. जर आईला मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मोठ्या मुलीकडून करून घ्यावं आणि मिस्टरांना सांगावं. सासूबाई घरात जे कोणी मंडळी असेल त्यांना सांगायची की तुम्ही ही पूजा करून घ्या. अर्थात मासिक सुतक विटाळ असेल तर तुम्हाला पूजा नाही करता येणार आणि प्रेग्नेंट असाल तर ही सेवा तुम्ही करू शकता, पण जर काही अडचण असेल तर ही पूजा तुम्हाला करता येणार नाही.
आता ही पूजा करून झाल्यावर ते जे काही आपण 64 योगिनीचे चित्र केलेले आहे ते जर लॅमिनेशन असेल तर ते ठेवून द्यावं आणि जर नसेल तर त्याचं काय करायचं ते मी दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या झाल्यावर रविवारी जे काही चित्र आपण लावलं आहे 64 योगिनींचं ते छानपैकी काढावं आणि ते तुम्हाला विसर्जन करायचं आहे. आता अर्थात वाहत्या पाण्यात विसर्जन करा, एखाद्या झाडाखाली देखील पुरू शकता किंवा कुंडीत देखील पुरू शकता. कागद फोल्ड करायचा आपल्या कुंडीमध्ये तुम्ही तो टाकून देऊ शकता. तुम्हाला 64 योगिनींची पूजा करायची आहे. आता ताई माझा मुलगा बाहेर असतो मग मी कसं करायचं, किंवा माझ्या मुलगी बाहेर आहे शिकण्यासाठी तर मी काय करायचं, तर बघा जरी ती बाहेर असेल तर तिला प्रार्थना म्हणजे आपल्या 64 योगिनींची प्रार्थना करायची आहे. तुम्ही फक्त पूजा करा, प्रार्थना करा की माझ्या मुलीला माझ्या मुलाला सुद्धा 64 गुणांनी ते सुद्धा युक्त होऊ दे, तुमची ही कृपा त्यांच्यावर सदैव राहू दे अशी प्रार्थना करा. आणि ज्या दिशेने तुमची मुलगी आहे मुलगा आहे त्या दिशेने औक्षण करायचं आहे आणि थोडेसे अक्षदा अशा टाकायच्या आहेत की जेणेकरून त्याचं सुद्धा औक्षण होईल, किंवा फक्त सेवा करा. याच पद्धतीने तुम्हाला आपापल्या पिठोरी अमावस्येला आईने मुलासाठी सेवा करायची आहे. त्याला कुठले मंत्र स्तोत्र काहीच नाही, फक्त प्रार्थना आणि पूजा करायची आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय तुम्हाला करायचा आहे? तुमच्या घरात सुखसमृद्धी यावी यासाठी 5 दिवे. आता पिठोरी अमावस्येचं व्रत तुमच्या घरात कोणी करत नसेल तर काही हरकत नाही, पण कमीत कमी तुम्ही तुमच्या घरातल्या मुलांच्या प्रगतीसाठी, घरातल्यांच्या प्रगतीसाठी, तसंच पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष हे सगळे दोष दूर व्हावे म्हणून पिठोरी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये 5 दिवे लावायचे. कणकेच्या पिठाचे कणकेचे हे 5 दिवे तयार करायचे. त्यातला एक दिवा तुम्ही तुमच्या देवघराजवळ ठेवा, एक दिवा तुम्ही तुमच्या घरात जी तुळस असेल त्या तुळशीजवळ ठेवा, एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या प्रवेशद्वारामध्ये ठेवायचा आहे आणि एक दिवा तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे पितरांसाठी, आणि एक दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजेच पूर्व आणि उत्तर याच्यामधला कोपरा. अतिशय साधा सोपा उपाय आहे. पिठोरी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला कुठलंही व्रत करायला जमणार नसेल आणि काहीही करायला जमणार नसेल तरी हे 5 दिवे मात्र तुम्ही नक्कीच ठेवू शकता. आपल्याला माहीत नसतं की आपल्या आयुष्यात अडचणी कशामुळे येतात, कधी पितृदोष, कधी ग्रहदोष, कधी वास्तुदोष, अशा सगळ्या गोष्टी त्याला कारणीभूत असतात. पण नीटच आपल्याला मात्र त्याबद्दल माहिती नसतं. पण जेव्हा असे छोटे छोटे उपाय आपण करतो तेव्हा आपल्याला माहीत नसलेले हे दोषसुद्धा दूर होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती ही होतच जाते. तसे श्रावण अमावस्येला पिठोरी अमावस्या असे देखील म्हणतात. ज्यांची मुलं जगत नाहीत अशा स्त्रिया देखील पिठोरीचं व्रत खास करून करतात. श्रावण अमावस्येच्या दिवशी दिवसभर उपवास करावा, संध्याकाळी स्नान करून योगिनींची पूजा करावी. या व्रतात नैवेद्यासाठी पिठाचे सर्व पदार्थ करतात, त्यावरून त्या तिथीला पिठोरी अमावस्या असं नाव पडलं असावं.
पूर्वी घराघरात पिठोरी अमावस्येची पूजा करत असत. पिठोरी अमावस्येचं दुसरं नाव मातृदिन आहे. वंशवृद्धीसाठी ही पूजा केली जाते. पूर्णाचा महानैवेद्य सुद्धा केला जातो. या दिवसाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मातृदिन. फार पूर्वीपासून हा दिवस मातृदिन म्हणूनही पाळला जातो. शिवाय अमावस्या असल्याने पितरांचे तर्पण करणे शुभ मानले जाते. यासाठी आपण पाणी, तीळ, कुश आणि पिंडदान अर्पण करावं. हे करणं शक्य होत नसेल तर पाण्याच्या ठिकाणी म्हणजे संध्याकाळी किचनवर माठाच्या ठिकाणी तेलाचा दिवा लावावा. तर्पण करणे शक्य होत नसेल तर पाण्यामध्ये काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या नावाने अर्घ द्यावे, जसे आपण सूर्याला अर्घ्य देतो तसे. आता या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी कोणते खास उपाय करावे तर मुलांच्या नावाने माता पार्वती आणि भगवान गणेशाची पूजा करावी. मुलांच्या जन्मतारखेनुसार त्यांच्या नावाचे अक्षर लिहून त्यावर हळदी कुंकू वाहावं आणि पूजेत ठेवावं. मुलांना संकटापासून वाचण्यासाठी ओम नमः शिवाय आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. त्याचप्रमाणे आपण पिठापासून बनवलेले लाडू किंवा खीर मुलांच्या यांच्या नावाने मंदिरात दान करावे. यामुळेही मुलांचं आरोग्य आणि सुख समृद्धी त्यांच्या जीवनात वाढू लागते. एवढंच नाही तर मुलांच्या डोक्यावरून 7 वेळा काळे तीळ फिरवून ते पाण्यात टाकावे किंवा अग्नीत जाळावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा आणि नजरदोष असेल तर ते दूर होतात. अमावस्या असल्यामुळे या गोष्टी तुम्ही आवर्जून करा. तसेच या दिवशी आपण मुलांना रुद्राक्षाची माळ किंवा तुळशीच्या मण्यांचे हार घालणं शुभ मानलं जातं. त्यामुळे त्यांच्यावर कोणतंही संकट येत नाही आणि संकट आलेलं असेल तर ते टळतं. यासाठी रुद्राक्ष किंवा तुळशीची माळ पिठोरी अमावस्येच्या दिवशी पूजेत ठेवून मंत्राचा जप करावा आणि नंतर ती मुलांना घालायला द्यावी. मुलांच्या नावाने दूध आणि साखर मंदिरात दान करावी. यामुळे हे मुलांचं मन शांत राहतं आणि त्यांना बुद्धी प्राप्त होऊन चांगलं स्मरणशक्तीही प्राप्त होत असते. आपण या दिवशी मुलांच्या वयानुसार त्यांच्या नावाने नवीन वस्त्र, ज्यामध्ये पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र मंदिरात किंवा गरजूंना दान करावे. यामुळेही मुलांच्या आयुष्यात वाढ होते. शिवाय या दिवशी मुलांच्या संरक्षणासाठी हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करावे. यामुळेही मुलांना भय आणि संकटापासून रक्षण मिळते. हनुमान चालिसाच्या पठणानंतर मुलांच्या डोक्यावरून हात ठेवून त्यांच्या कल्याणासाठी तुम्ही प्रार्थना करावी. याही व्यतिरिक्त या दिवशी रात्री मुलांच्या उशाखाली एक लहान तांब्याचा तुकडा किंवा सुपारी ठेवावी. सकाळी ती सुपारी आणि तांब्याचा तुकडा पाण्यात टाकावा. यामुळे मुलांचा नजरदोष असेल किंवा भय असेल ते दूर होते. हे साधे सोपे जे उपाय आहेत ते प्रत्येक आईने पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करावेत. यामुळे त्यांना दीर्घायुष्य प्राप्त होऊन सर्व संकटांपासून त्यांचे संरक्षण होण्यास मदत मिळते.
म्हणूनच या दिवशी काही महत्त्वाची कामं आवर्जून करावी. ते म्हणजे पिठोरी अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ करावी. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करावे. तांब्यात पाणी आणि तांदूळ घेऊन सूर्याला जल अर्पण करावे. सूर्याला अगरबत्ती आणि दिव्याने ओवाळावं. त्यानंतर सूर्याला नमस्कार करून सुखी आणि समाधानी जीवनाची प्रार्थना करावी. यावेळी ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. पिठोरी अमावस्येला संध्याकाळी सुद्धा एक उपाय करू शकता, तो म्हणजे सूर्यास्तापूर्वी पूजेच्या ठिकाणी आणि मुख्य दरवाजावर पिठाचे दिवे लावून त्यात तिळाचे तेल घालावे. हा दिवा दरवाजाजवळ लावावा. ताटात मिठाई, फळ, तांदूळ आणि पिठाचा दिवा ठेवावा आणि हे दिवे आपण शिवमंदिरात दान करावे. यामुळे जीवनातील सर्व दुःख संकट दूर होतात. हा उपाय फक्त पिठोरी अमावस्येला केला जातो. मातृत्वाचा गौरव करण्याचा, स्मरण करण्याचा दिवस म्हणजे मातृदिन म्हणजेच पिठोरी अमावस्या. श्रावण अमावस्येलाच पिठोरी अमावस्या देखील म्हटले जाते. या दिवशी 64 योगिनींची पूजा करावी. गरजूंना अन्न, वस्त्र आणि दान करावे. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून परिक्रमा करावी. भगवद्गीतेचे पठण किंवा शिवमंत्राचा जप करावा. पूजास्थळ फुलांनी सजवावं आणि गरजूंना भोजन द्यावं. मग या दिवशी काय करू नये तर या दिवशी वाईट सवयी टाळाव्या. अशुद्ध आचरण किंवा नकारात्मक विचार करू नये. शेतात जाणं टाळावं. आता दर्श पिठोरी अमावस्या म्हणजेच महाराष्ट्रात बैलपोळा हा सण खरं तर शेतकऱ्यांचा आहे आणि वर्षभर शेतीमध्ये राबणाऱ्या त्या बैलांचा सुद्धा आहे. म्हणून ह्या दिवशी आपण बैलांना विश्रांती देत असतो. प्रथेनुसार पोळा सणात बैलांना विश्रांती देण्यासाठी पोळा सण साजरा करतात. बैलांची पूजा करतात, बैलांना पुरणपोळी खाऊ घालतात. त्याचप्रमाणे संपूर्ण गावातून त्यांची मिरवणूक काढली जाते. शिवाय या दिवशी तामसिक भोजन करू नये, व्रत तोडू नये किंवा दान करण्यास मागे पुढे पाहू नये. पितरांचा अपमान होईल असं काहीही करू नये, जसं की वाद करणं किंवा घरात कलह करणं. हे सर्व उपाय आणि नियम पाळल्यास नक्कीच पिठोरी अमावस्या तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद नक्कीच देईल.